नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. देवळा व्हरायटी ऑर्डर या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1700 रुपये, जास्तीत जास्त 5650 रुपये, सर्वसाधारण 5000 रुपये क्विंटल. देवळा या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1300 रुपये, जास्तीत जास्त 4265 रुपये, सर्वसाधारण 3700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कळवण व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 2200 रुपये, जास्तीत जास्त 6105 रुपये, सर्वसाधारण 5350 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 2700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 5601 रुपया, सर्वसाधारण 5000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 5601 रुपया, सर्वसाधारण 4700 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 2601 रुपया, जास्तीत जास्त 5581 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4871 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4815 आणि सर्वसाधारण 3650 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मनमाड या ठिकाणचा लाल कांदा कमीत कमी 300 रुपये, जास्तीत जास्त 4000 रुपये, सर्वसाधारण 2751 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नाशिक व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 4600 रुपये, जास्तीत जास्त 5600 रुपये, सर्वसाधारण 5200 रुपये क्विंटल. नाशिक या ठिकाणचा पोळ कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1400 रुपये, जास्तीत जास्त 4800 रुपये, सर्वसाधारण 4250 रुपये क्विंटल. पिंपळगाव या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 2400 रुपये, जास्तीत जास्त 6700 रुपये, सर्वसाधारण 5400 रुपये क्विंटल. पिंपळगाव या ठिकाणचा पोळ कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 2000 रुपये, जास्तीत जास्त 5054 रुपये, सर्वसाधारण 3800 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत सायखेडा या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 3000 रुपये, जास्तीत जास्त 5470 रुपये, सर्वसाधारण 4800 रुपये क्विंटल. सटाणा या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1305 रुपये, जास्तीत जास्त 6010 रुपये, सर्वसाधारण 5465 रुपये क्विंटल. सटाणा या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी 100 रुपये, जास्तीत जास्त 3800 रुपये, सर्वसाधारण 3050 रुपये क्विंटल. सिन्नर या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1500 रुपये, जास्तीत जास्त 5401 रुपया, सर्वसाधारण 4550 रुपये क्विंटल. उमराणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1500 रुपये, जास्तीत जास्त 5300 रुपये, सर्वसाधारण 4500 रुपये क्विंटल. उमराणी या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 6101 आणि सर्वसाधारण 4000 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव आलेले आहे.